प्रणाम आऊसाहेब.
आला शिवबा, या, बस.
आऊसाहेब, आज आपण बेचैन का?
शिवबा, आपल्या अनेक बाजूंनी अनेक परकीय आपल्यावर आक्रमण करत आहेत. आपल्या जनतेला, आपल्या रयतेला गुलामगिरीच्या बंधनात जखडून ठेवत आहेत. आपल्या लोकांचे, आपल्या रयतेचे होणारे हाल बघून बेचैन झालोय आम्ही. आपल्या मुलखाची, आपल्या प्रांताची होणारी धूळ दाळ बघून बेचैन झालोय आम्ही. या नीच परकीयांच्या अत्याचाराला बळी पडलेल्या अनेक आया बापड्यांचे गहिवर, त्यांचे हंबरडे ऐकून बेचैन झालोय आम्ही शिवबा.
आऊसाहेब, यावर उपाय काय?
यावर उपाय एकच, स्वराज्य.
खाली बस.
हिंदवी स्वराज्य.
खाली बस.
आपल्या भूमीत आपला अंमल हवा. लोकरक्षणासाठी, लोककल्याणासाठी, लोकहितासाठी शिवबा एकच मार्ग आहे. आपले राज्य, स्वराज्य, हिंदवी स्वराज्य.
आऊसाहेब, आपल्या इच्छा ती स्त्रीची इच्छा. आम्ही वचन देतो, आपले स्वप्न आम्ही पूर्ण करू.
शाबास शिवबा, आम्हास हीच अपेक्षा होती. जा शिवबा, या मावळ मुलखाचे, मराठी माणसाचे मस्तक उन्नत करा. यशाचा गुलाल स्वराज्याच्या आसमंतात उधळून द्या. यशस्वी व्हा शिवा, यशस्वी व्हा.
हे रायरेश्वरा, नमो महादेवा. आम्ही शिवाजीराजे, शहाजीराजे भोसले शपथ घेतो की याच देशी स्वराज्य निर्माण करू. हिंदवी स्वराज्य. आता परकीयांची गुलामगिरी नको.
आता फक्त स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. जगायचं तर वाघासारखं, नाहीतर कटून मरू. आता एकच ध्येय आणि एकच ध्यास, स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. हर हर महादेव.